सर्वांची इच्छा होती की महिब्या महिब्या महिब्या, आणि खरोखर आज महिब्यानं पुन्हा संघर्षातनं येऊन आज महिब्यानं आज खराच अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलं. सर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगशील महिब्याबद्दल? दोन मैदान नशिबातनं साथ दिली नाही, पण आज मैदान नशिबानं साथ दिली.
7 महिने त्याच्यासाठी आम्ही घरादारात केलेलं आहे कष्ट, त्यानं आज त्याचं गुलाल आम्हाला दिला. मागली दोन मैदानं बाहेर काढला, त्यावेळी पब्लिक आणि आमच्या ह्याच्यामुळं थोडं फेल गेलं, परंतु आज कठीण फाट्या असतात, तीन फेऱ्याला तो पळाला, तिसरा फेरा जरा भेंडाळला, पण मातीचं मैदान आहे म्हणून ह्या ठिकाणी आलो. पण इथं आल्यानंतर बैल तर खडं आणि कठीण आहे, त्यामुळं बैलाला काही दोष देता येणार नाही. पण बैल आपला मातीला जास्त पळतो, कठीण फाटीला जरा कमी पळतो, पण तरीसुद्धा त्यानं आज आमचं सगळ्यांचं समाधान केलं.
आवापासून दुखापासून बाहेर निघाला. आज पहिल्यांदा तिन्ही मैदान आपण बघितली, गतीचा वेगाचा शेवट म्हणलं तर चालत, भरपूर गती लागली.
हो, गती मातीला ह्याच्या दोन फेऱ्याला चांगली गती लागली आणि तिसरा फेरा जरा थोडा कमी झाला. मातीच्या ह्याला निश्चित चांगला आहे, ह्याच्यापेक्षा जास्त गती मातीला लावतो तो.
जेवढा मऊ रान असेल तेवढा आपला महिब्या ओढतो.
100%, 100%.
आता कसं वाटतं की आज खूप दिवसातून अंगावर आज गुलाल भेटतोय, आज हे खरोखरच एवढं कष्ट घेतलं.
आज माझ्यापेक्षा जास्त आत्ता तिथं त्याचं गुरु संभाजी आबा ह्यांना जास्त आनंद झाला असेल.
काय सांगशील संभा आबा बद्दल?
आबांचं त्याचं त्याच्या आबांची श्रद्धाच, आबांनीच आजारातनं उठल्यानंतर त्याला मातीला दोन तीन फेरं देऊन ते स्वतः पहिल्या फेरायला बसली आणि त्याच्यावर तिने सांगितले की आता काय बैलाचा हे नाही, फक्त बैल मऊ ह्याला पळवा. पण आम्ही इथं मऊ गेल्या वेळी आपला 2 नंबर होता बलमाचा आणि आपला, म्हणून इथं आणला, कारण ही मायने म्हटलं की मातीची फाटी ही जाहीरच आहे, परंतु या ठिकाणी मागलं मैदान जे पावसात झालं त्याच्यामुळे ह्या फाट्या चालू वेळ कठीण झाल्या, पण ह्या मातीच्याच असतात. ओपनला आता ह्याच्यावर बघूया, कमिटी थोडं जर ह्याच्यावर काय रोटर वगैरे मारून जर माती केली तर मोठी बैलं जी आहेत ओपनची ती जास्त पळणार. ह्या कठीण फाटीला वासरं जास्त पळतात आणि बैल जरा कमी पळतात.
हा सर, का तर जो पूर्ण फिटनेस होता तो आता महिमध्ये पूर्ण आपल्या फिटनेस बघायला मिळतोय पुन्हा एकदा.
आबा इकडे.
तीच धमक, तीच स्पीड, का तर मागला जो काळ गाजवत होता तो सेम आपल्याला बघायला भेटले तिन्ही मैदानात.
100% तो इथून पुढचा काळ गाजवणार, कारण त्याचा जो 2-2.5 वर्षाचा जो फॉल्ट सापडत नव्हता आम्हाला, आम्ही एक एक महिने गॅपनं पळवत होतो, कारण फॉल्ट सापडत, आता फॉल्ट सापडलाय. आता कठीण फाटीला सुद्धा तो काय आज लंगडला नाही, काय नाही, फक्त थोडा भेंडाळ, कारण 7-7.5 महिने बैल बसूनच होता. पण इथनं पुढं तो 100%, कारण त्यानं विश्रांती पूर्ण घेतली. ड्रायव्हरही त्याला जो पहिला ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर आज लागला आणि त्या ड्रायव्हरकडनं नवीन म्हणजे आपण फिनिक्स पक्षी जसा म्हणतो राखेतनं उठून पुन्हा भरारी, तसं आज बैलाचं ड्रायव्हरचं पुन्हा भरारी घेतली असं त्या निमित्तानं म्हणतो.
का तर अच्युतचं आणि महिब्याचं वेगळंच नातं आहे. का तर हात पडल्याशिवाय महिब्याला कळत नाही कुणाचा हात आहे तो, आणि जी महिब्याचा हात पडला ती महिब्यानं आज सिद्ध करून दाखवलं.
शंभर टक्के. दाखवलं, दाखवलं.
काय सांगशील अच्युत ड्रायव्हर बद्दल?
ते मी सांगितलं की तो म्हणजे ते आपलं फिनिक्स पक्षासारखं राखेतनं उठून पुन्हा भरारी जशी उंच भरारी घेतली तशी आज दोघांची सांगड जुळली. पैरा सुद्धा हा अच्युतनच केला. परवा किन्हईला आम्ही गाडी आमची झाली, बैल अच्युतनं पळायला बघितला आणि अच्युत म्हटला की तुम्ही आता पैरा करा नाही, पैरा माझा मी करणार. अच्युत आणि अमर ही दोघंही भाऊभाऊ असल्यासारखेच आहेत, दोघंही चांगले आहेत. फक्त बऱ्याच वर्ष म्हणजे जवळजवळ वर्ष दीड वर्ष 2 वर्षातनं आज अच्युतच्या हातात कासरा ते तर त्यानं मनाने घेतला आणि त्याने बी सिद्ध करून दाखवलं आणि बैलाने त्याला साथ दिली. पुढच्या मैदानाला निश्चित ह्याच्यापेक्षा प्रगती आमची दिसेल.
आता सगळ्यात मोठं मानाचं मैदान आहे ते फॉर्च्युनरचं मैदान. आता कसं नियोजन असणार का तर सगळ्यात कुंभमेळा असो ना तसा कुंभमेळा 16 डिसेंबरला बघायला भेटणार आहे.
पळणार तिथं यंदा पुसेगावलाही बैल पळणार, कारण आतापर्यंत पुसेगावला मी बैल कधीच पळवलं नव्हता, कारण कठीण फाटी असायची, त्याचा फॉल्ट होता. आता तो फॉल्ट निघालाय. आम्ही सगळ्यांच्या ड्रायव्हर आणि सगळी पोरांच्या चर्चेनं विचारानं पुसेगावला मातीत चालणारा बैल घालून पुसेगावला यंदा फॅन लोकांचं 100% समाधान सेवागिरी महाराजांच्या कृपेनं होईल.
मोठा धमाका वेगळा बघायला भेटणार का सर?
100%, 100%.
सर, जेव्हा बैल आपला दुखापत होता किती संघर्ष करावा लागला, किती त्याला कष्ट करावं लागलं?
भयंकर संघर्ष करावा लागला. मला बडाव बैल, बडाव जो शेतीचा बैल तो सुद्धा कुणी दिला नाही त्याला व्यायामाला. मला काल्यात जाऊन आबांच्याकडे जाऊन आबा त्यांचा बैल आणून त्याला अवत्याला आबा हाणत होते काल्यात जाऊन, पण तिथल्या कुणी दिला नाही. भयंकर संघर्ष करावा लागला, म्हणजे अगदी वाळीत टाकल्यासारखं म्हणायला काय हरकत नाही, इतका संघर्ष झाला.
पण खचला नाही.
खचलो नाही आणि त्यानेही त्याचं चीज करून दाखवलं.
जी महिब्या महिब्या अख्खं महाराष्ट्रात महिब्याची साथ बघायची, महिब्याचा फळ बघण्यासाठी माणसं उत्सुक होत होती, ते आज महिब्यानं खरोखर आज माहितीच्या मैदानात गुलाल आज सिद्ध करून इथं सुरुवात झाली.
आज पहिला फेरा काढल्यानंतर म्हटलं आज काही बी असू द्या, महिबेला आज 2 फेरे तर बसणार आहे, पण नशिबाने त्याने तिसरा फेराही आज काढला. म्हणजे अपेक्षा नव्हती, कारण आजारातनं उठलाय, तिसरा फेरा दुसरा फेरा किती पळतोय काय पळतोय, पण ड्रायव्हरला आणि माझ्याबरोबर असणाऱ्या सगळ्यांना, आमच्या सोनूला, ह्या सगळ्यांना त्याची गॅरंटी होती की दुसरा फेरा तो काढणार. सेमीफायनलला कडेची गाडी होती, ती दैवत काहीतरी त्याचा प्रॉब्लेम झाला, त्यांनी झुपली नाही, म्हणजे दोन्ही फेरं बाहेरनंच पळायल्यासारखा झाला. आणि
का आबा खरोखर शुभेच्छा. आज महिन्यामध्ये आज खरोखरची कुठं तर चुकामुक होत होती, पण आज बराबर 3 फेर आज आपला महिब्यान खरोखर अतिशय सुंदर पाहिला. आता शुभेच्छा आपल्या चॅनलला दोन शब्द बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.